जय भीम, मी राणी, स्वागत आहे तुमचं मिनी ब्लॉग मध्ये. तर आहे ना आज मला सकाळपासून बरंच वाटत नाहीये आणि काम पण सर्व पडलेले आहे माझं. म्हणजे ना माझ्या आयुषने मला रात्रभर झोपू नाही दिलं. त्यांनी ना दोन तीन वेळेस सू केली गडी गडी, म्हणजे झावरी ओल्या करायच्या, परत त्याच्या पॅन्ट आहे ना त्या पण ओल्या करायच्या, मग ते चेंज करायमध्ये परत त्या झावरी चेंज करायमध्ये दोन तीन वेळा मी चेंज केले. म्हणजे साडेतीन तर चार वाजून गेले होते. म्हणजे ना तितका टाइम त्यांनी मला झोपूच नाही दिले. घडी घडी म्हणजे चिडचिड करायचा, ओलं करून द्यायचा. आणि ते बघा आता कसा झोपतोय तो. दादा काय करतोय तू? झोपतोय? मला का बरं जागी ठेवलं होतं तुम्ही? हा नुसतं नाटक करायला लागलाय माझ्या आयुष्यात. आता चला म्हटलं, आता उठले मी केव्हाची मी ना स्वयंपाक करून झोपून घेतलं होतं. म्हटलं चला जितकं होईल तितकं आवरून घेते. आयुषचे पप्पा पण नाही आलेत आज जेवायला, कारण ते बाहेर गेले. चला माझ्या किचन मध्ये पण राडा पडलेला आहे, पटापट ते आवरून घेते. चला हे बघा स्वयंपाकचे भांडे, परत मुलांनी जेवण केलं ना त्याचे भांडे असेच पडलेले आहेत. म्हटलं आवरते आता आरामाने, तरी पण झोप नाही झाली माझी. आता पण मला आहे ना झोपच लागते. म्हटलं हे भांडे घासून घेते, थोडसा किचन साफ करून घेते आणि झोपून घेते. म्हटलं मुलांचं बी जेवण झालं, घासून घेतले पटापट भांडे. आता लावून देते रॅकला. आज मी जेवायमध्ये ना कांद्याची पात बनवली होती, मुगाची डाळ टाकून आणि चपाती. मुलांनी पण तेच खाल्लं, त्यांना पण दुसरं काही बनवलं नाही, कारण माझं आहे ना म्हणजे कामच होत नव्हतं. इतकं डेंजर डोकं दुखत होतं ना, असं वाटत होतं डोकंच फाटून जाणार, इतकं पूर्ण एक साईड दुखत होती, म्हणजे एकच साईडचं डोकं दुखत होतं. गोळी पण घेतली आहे म्हणजे डोक्याची, तरी पण बंद नाही झालं. आणि मुलं पण आहे ना थोडं पण शांतता लागू देत नाही, कारण तिघच्या तिघ घरी ना नुसतं डोकं खात आहेत माझं. आज झोपली पण होती ना म्हणजे थोड्या वेळ पण त्यांनी डोळ्यात लागू न दिला माझा, नुसते मस्ती करत होते सारखे. भांडे वगैरे झाले माझे लावून, परत किचन धुवून घेतलं. आता म्हटलं मुलांना थोड्या वेळ घरी आहे तर अभ्यास शिकवून देते. हा बोला, ए फॉर ऍपल
A for apple.
Ball.
बोल. माझ्या आयुष बघा ए फॉर ऍपल मी बोलते, माझ्या आयुष बोलतो बी फॉर बॉल. बोल बोल ए बोल, सी फॉर कॅट बोल.
Ball.
मग तू गुड बॉय ना, बोल. एक दोन पण आहे ना दहा पर्यंत बोलतो, तो इतका हुशार आहे.
Ball. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात,
हाताची घडी.
सात सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा
आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस.
हो गुड गर्ल.
वीस.
<laughs> मग कसं पण बोलू दे, पण बोलते तसं आहे ना ती. दादा तू कुठून काढला मोबाईल? बापरे, मोबाईलला पण बसला होता बघा माझ्या आयुष्यात काय ना म्हणजे आग आग चढून गेलाय तो. कुठून काढला? हा चल आपण पप्पाला फोन लावा. दे पप्पाला फोन लावा, का बरं आले नाही अजून. पहिलं सर्वांना ए फॉर ऍपल बोलून दाखव.
बॉल.
हा चला मग माझ्या मुलांची मस्ती तर अशी कंटिन्यू चालू राहणार दिवसभर. चला मग मी.